महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो आहोत की पावसासाठी अनुकूल अशा प्रकारचं वातावरण दोन्ही समुद्रात तयार झालं आहे. मध्य भारतावर अचानकपणे कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश या बाजूने पावसाळी वातावरण तयार होत आहे. काल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण तयार झालं आणि त्याचा महाराष्ट्रावर अचानकपणे परिणाम झाला, कारण महाराष्ट्रामध्ये हवेचा दाब बऱ्याचदा कमी होतोय आणि त्यामुळे समुद्रातील बाष्पयुक्त ढग खेचले जात आहेत आणि पर्यायाने पावसाळी वातावरण तयार होत आहे. उष्णतामान अधिक असल्यामुळे हवेचा दाब कमी होतोय. काल कशा पद्धतीने पावसाळी वातावरण तयार झालं या संदर्भातील उपग्रह छायाचित्रातील हालचाली आपण बघू शकता. संपूर्ण कर्नाटकमध्ये पावसाळी वातावरण सुरुवातीला तयार झालं. त्यानंतर काल दुपारनंतर पुणे, सातारा, सांगली भागात पावसाळी वातावरण तयार झालं. हळूहळू हे संपूर्ण वातावरण सोलापूर जिल्ह्याकडे सरकून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात याचा प्रभाव निर्माण झाला. रात्री मराठवाड्यातील बऱ्याच जिल्ह्यात हे पावसाळी वातावरण होतं. आज देखील हे वातावरण पावसाळी स्वरूपात तयार होईल असा अंदाज आहे. आपण मॉडेलमध्ये बघतो आहोत की आज देखील मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणच्या काही भागात, अगदी मध्य महाराष्ट्रापर्यंत पावसाळी वातावरणाची शक्यता आज एकवीस तारखेला आहे. हे वातावरण बावीस तारखेला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं असण्याची शक्यता कायम आहे. मात्र याचा प्रभाव तेवीस तारखेला काही प्रमाणात कमी होईल. मात्र तरी देखील लातूर, नांदेड, गडचिरोली, चंद्रपूर काही प्रमाणात सोलापूर भागात ढगाळ परिस्थिती, हलका पाऊस होऊ शकतो. की चोवीस तारखेपासून मात्र याचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होणं अपेक्षित आहे. आपण बघतो पंचवीस तारखेला फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणार नाही, पण तरी देखील सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड या परिसरात पावसाची शक्यता अजूनही आहे. स्कायमेटने देखील आज पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भात गडचिरोली जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवली आहे. स्कायमेटने बावीस तारखेला देखील मराठवाडा, विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. मात्र हा पावसाळी प्रभाव तेवीस तारखेपासून कमजोर होण्याची शक्यता आहे. आपण जर पाच तारखेचा स्कायमेटचा अंदाज बघितला तर अंदमान निकोबार बेटांपर्यंत पावसास अनुकूल स्थिती ही बंगालच्या उपसागरात तयार होते. केरळमध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. त्याचाच अर्थ दोन्ही समुद्रात मान्सून अनुकूल अशा प्रकारचं बाष्प तयार होऊ लागलं आहे. त्यामुळे यावर्षी मान्सून वेळेत दाखल होईल यासाठी अनुकूल स्थिती आहे. E C M W F मॉडेलनुसार महाराष्ट्रामध्ये आज पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता असून मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आज आहे. बावीस तारखेला देखील मराठवाडा विदर्भात जोरदार पावसाचं वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. तेवीस तारखेला देखील मराठवाडा आणि पूर्व विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरणाचे संकेत E C M W F मॉडेलने दिले आहेत. E C M W F मॉडेलनुसार दक्षिणी मराठवाडा आणि पूर्व विदर्भात पावसाची शक्यता चोवीस तारखेला देखील आहे. पंचवीस तारखेला मात्र पावसाळी वातावरणाचा प्रभाव कमी होत असला तरी पाकिस्तान मार्गे पुन्हा नवीन डब्ल्यू डी सरकत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ अशी पावसाळी वातावरणाची शक्यता सव्वीस तारखेला आहे. सत्तावीस तारखेलाही स्थानिक वातावरण हलक्या स्वरूपात राहण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेला विरळ स्वरूपात पावसाची शक्यता नाकारता येत नाही, परंतु पावसाचा विशेष प्रभाव असणार नाही. या ठिकाणी आपल्याला एक स्पष्ट संकेत दिसत आहेत की मालदीवच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात पहिल्यांदा चक्राकार स्थितीत निर्माण होण्याची शक्यता आहे. एकोणतीस तारखेला मालदीवजवळ तयार झालेली चक्राकार स्थिती ओमानच्या दिशेने सरकण्याची शक्यता असून महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव मात्र त्यामुळे कमी होईल. तीस तारखेपर्यंतचा अंदाज जर या मॉडेलचा बघितला तर महाराष्ट्रामध्ये एकोणतीस तीस तारखेला मात्र पावसाळी वातावरण असणार नाही. हा आत्ताचा अंदाज आहे. यामध्ये काही बदल होईल तर तो आपण दररोजच्या अंदाजामध्ये अपडेट करणार आहोत.